दरम्यान Bhaiyyaji Joshi यांनी मराठी भाषेबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर त्याचे पडसाद उमटतायत. Bhaiyyaji Joshi प्रकरणी फडणवीसांनी उत्तर द्यावं असं Rohit Pawar यांनी म्हटलंय. तर जोशींचं वक्तव्य राजद्रोह, लाचार आणि मराठीद्रोही सरकार असल्यामुळे ही वेळ येते असं विधान Sanjay Raut यांनी केलंय. तर या सगळ्या मुद्द्यावरून आता विरोधक चांगलेच आक्रमक झालेले आहेत. याचे पडसाद आता उमटायला सुरुवात झालेली आहे. Bhaiyyaji Joshi प्रकरणी फडणवीसांनी थेट आता उत्तर द्यावं अशी मागणी Rohit Pawar यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. तर Bhaiyyaji Joshi यांचं वक्तव्य राजद्रोह आहे, लाचार आणि मराठीद्रोही सरकार असल्यामुळे ही वेळ आलेली आहे असं विधान खासदार Sanjay Raut यांनी केलंय.
आमचं म्हणणं आहे, प्रथम मराठी, बाकी सगळं नंतर. खरं तर Bhaiyyaji Joshi जे बोललेत की मुंबईमध्ये गुजराती भाषेला महत्त्व दिलं गेलं पाहिजे, आम्ही तर याचं उत्तर द्यायला काय हे नाही, पण आम्ही याचा विरोध त्या ठिकाणी करतो. पण याचं उत्तर जर कोणाकडनं मागायचं असेल ते आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडनं आपण मागितलं पाहिजे.
ज्या माननीय बाळासाहेबांनी मराठी भाषेसाठी आपलं आयुष्य मराठी माणसासाठी लावलं, पणाला लावलं आम्ही सगळ्यांनी, आणि ते आज जे विचारवाहक बसलेले आहेत, विचारवाहक, त्यांनी हिंमत असेल ना त्यांच्यामध्ये, त्यांनी भैय्याजी जोशींचा आज निषेध करावा. काल त्यांनी औरंगजेब, मी बोलतोय, काल औरंगजेबा संदर्भात त्यांनी फार मोठं भाषण केलं, बरोबर आहे. हे तर औरंगजेबापेक्षा भयंकर कृत्य आहे. ज्या छत्रपती शिवाजी राजांनी महाराष्ट्रात त्यांच्या स्वराज्यामध्ये मराठी भाषेला स्थान दिलं, शब्दकोश तयार केला मराठी, हे औरंगजेबापेक्षा भयंकर कृत्य आहे की मराठी तुमची भाषा नाही सांगणं. हे एकनाथ शिंदे यांनी, अजित पवारांनी उभं राहून आज Bhaiyyaji Joshi आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या भूमिकेचा तीव्र शब्दात धिक्कार केला पाहिजे.